नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची आणि आम्ही चाललेलो आहोत आता रायगडला टायगरला घेऊन. टायगर बघा पुढे गेलाय तिकडे गाडीजवळ आणि आई पण आता दरवाजाला लॉक करते आणि हा बोलवायला आलाय. हो बाबू चल येते, थांब. तो बघा पळतोय बघा कसा. बाबूला पण येतोय ना तो, काय येतोय?
बाबूला ये बाबूला पण ये, गाडीतनच गेले.
ठीक आहे, तिकडे माझी गाडी आहे ना.
काय नाही करणार.
नाही हा चल चल चल, बोलवायला येतोय मला. जायचं जायचं, थांब थांब, गाडीत बसू नको, दरवाजा उघडू नको, सगळे मातीचे पाय करला. गाडीमध्ये बसलो आम्ही सगळे.
झाला नाश्ता.
हे बघा पाठीमागे आम्ही तिघं बसलोय. टायगरला असा ठेवलंय आम्ही, कसं तरी आपला ऍडजस्ट करून बसलोय. तर इथून काही जवळच आहे, जास्त लांब नाहीये.
मी या डोंगराच्या पाठीशी
<laughs> डोंगराच्या पाठी आहे. नाही आता माणगावमधून शॉर्टकट झालाय ना रायगडला, म्हणून.
वावे वावे गावात.
नाही तर पहिले कसं आहे तिकडून जायला लागायचं, पुढून महाडवरून आपल्याला जायला लागायचं.
हम्म, आता वाव्यावर वाव्यावर नाही घाटघर.
हां तर टायगर आहे हा बघा आमचा टायगर. आम्ही आता बघा ढालगर फाट्यापासून, जो माणगाव हायवे रोडपासून ल लेफ्टला ढालगर फाटा आहे ना, तिथून आम्ही आतमध्ये घुसलोय. म्हणजे तिथून रस्ता आलाय रायगडला जायला, शॉर्टकट रस्ता झालाय, तिथून आलोय. तर आता इथं घाटामध्ये आलोय. पोहोचलो आम्ही रायगडपाशी आणि इथं गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आमच्या. हे बघा, म्हणजे गाडी पार्किंगची जागा आहे इथं. तर इथून पुढं आता रोपवे आहे, तर रोपवेने जायचं आहे. तर ती दीदी म्हणाली आता की रोपवेला अलाउड नाही आहे टॉय टायगरला. बघूया आता, रिक्वेस्ट करतो आम्ही, विचारतो पहिले नेऊ देत आहेत का नाही ते. असं कसं टायगरला नाही रोपवेला तर काय फायदा मग. नको तू काय टेन्शन घेऊ, चल. तो कुठं काय करत नाही, एवढी घाबरतायत बाबू. थांब, तो कुठं जास्त लांब जात नाही आणि तो रस्त्याने काय मारामारी करत नाही. काम चालू आहे इथं. नो चल इकडे ये टायगर. नो अरे त्यांचाच जीव चाललाय, ते काय करणार आहेत त्यांना. टायगर ती पण रोपवे चालले.
चला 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 चला, आली चला. हे रोपवेची तिकीट आहे इकडे, तिकीट घर. बाबले इथेच थांबा, जास्त लांब लांब फिरू. No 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 no, चल कम बॅक, नो, चाल इकडे या. रोपवे गेली वरती. चला आता इथून आम्ही हे तळं बघ किती मोठं आहे हे ना.
हे तिकीट पाच जणांची.
अरे हा, इथे तिकीट घर आहे ना, तिकीट द्यायच्यात परत घ्यायच्या ना काका.
कोणता चॅनल आहे?
The German,
येईल काय याला?
हा यूट्यूबला बघा ना, येईल. बापरे, खूप खूप हे झालं आम्हाला. टायगरला अलाउडच देत नव्हते, त्या सरांशी खूप रिक्वेस्ट केली, खूप वेळ हे झाला, अर्धा तास असाच गेला आमचा. आणि मग ते सरांना बोलून बिलून सगळं मग हे झालं, तेव्हा त्यांनी आता फायनली आम्हाला तिकिटी दिल्या. टायगरला अलाउडच देत नव्हते, ते म्हणतात नाही म्हणून, बाकीचे पर्यटक सगळे घाबरतात म्हणून. आणि मागच्या वेळेस काहीतरी ते एक प्रकार घडलेला डॉगीच्या बाबतीत, चावलेला कोणाला तरी. पण म्हटलं टायगर चावत नाही कोणाला, खूप त्यांना सांगितलं, पण ते सरांना मग त्यांना जरा आमची क्यू आली आणि त्यांनी मग दिली परमिशन. पण टायगरची तिकीट घेतली, म्हटलं घ्या तुम्ही तिकीट पण हे करा. त्याचा पट्टा बघ, ए, इकडे या. चलो आलो. आता इथून आम्हाला नागमोडी वळणं घ्यायची. चला, इथून रोपवेकडे जाण्याचा रस्ता आहे. तर रोपवेकडे आता इथून आम्हाला तिकिटी वगैरे आमच्या पास झाल्यात. बरं झालं, टायगरला माझ्या नेऊ देत नव्हते बाबा, खूप खूप रिक्वेस्ट केली, त्यांना खूप सांगितलं, पण ते म्हणतात आम्हाला माहिती आहे हो काक ताई, पण काय करणार. म्हणलं असं नका करू, माझ्या बाळाला मी कुठं सोडू. तेव्हा त्यांनी मला बोलले जावा म्हणून. त्या मोठे सरांशी भेट घेतली, पंधरा मिनटं त्यांना इकडे तिकडे शोधून शोधून काढलं आणि मग नंतर आम्हाला फायनली त्यांनी जाऊ दिलं. ए थांबा, सगळ्यांनी एकातच बसा, एका ह्याच्यातच बसा. बाबू तिकिटी हरवू नकोस हा, आम्ही सहा जण आहेत. टायगर चला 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 बाबू. हा त्याला मी घेते बरोबर, तो माझ्या बाजूला येणार. इकडे तिघं बसा, इकडे तिघे बसा. बाबले इथे बसतो का वरती? टायगर या इथे वरती, ए ये इथे वरती, वरती या.
पकडशील ना त्याला? काय नाही होत.
फायनली आम्ही रोपवे मध्ये बसलोय. हा बसा बसा बसा. टायगर खाली बस. आले वा.
बस सेट सेट.
थांब, बघू दे त्यांना, बघू दे.
मज्जा येते ना तागोली?
हा, काय भारी वाटतंय रे. ओके ना? उंच आलो बापरे.
किती उंच आलो, अजून एवढं उंच जायचंय आपल्याला.
जय भवानी, जय शिवाजी. ओम पार्वती पते हर हर महादेव.
आलो विमानात आल्यासारखं वाटतंय ना? किती उंचावर जायचंय अजून आम्हाला तिकडे. रोपवेची ही तुम्हाला तार दिसते का? आणि हा माझा बाळ बघा,
एक गप काय बोललो का पण गप बसलाय.
खूप मज्जा येते, जास्त बोलत नाही. हा बघा, हा बघा, हम्म बसलाय मस्तपैकी. आणि खालचा व्ह्यू बघा इकडचा. लय भारी दिसतंय बघा. टाकायला लागली गाडी
उद्या ड्रायव्हरची गाडी आहे हो. त्यांना काय वाटत होता?
हा, एकदम धुक्यात आलं.
तर उठू दे, काय नाही काय नाही. टायगर मज्जा येते ना, मज्जा येते ना? आपण महाराजांच्या किल्ल्यावर चाललो ना. हा मस्त मस्त मज्जा येते ना. पाशा पाशा
हो, आता सागर असेल ना तर पूर्ण
गाप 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 सीट सीट seat.
आम्ही आलो आता रायगडवरती.
पाच मिनिटात,
पाच मिनट में पहुंच गए हम रायगड.
पाच मिनिटात आलो सुद्धा.
थोडा जर रे पट्टा घे.
हे थांब थांब राहू दे, थांब ना, थांब ना, थांब दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, काही टेन्शन घेऊ नका. टायगर थांब थांब टायगर. हम्म, चला उतरा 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 उतरा. Good boy, very good. तर ही बघा रोपवेचं, वाव मस्त आहे ना. पाच मिनिटात टायगर रायगड है ना.
चल वरती. हा चल.
आई कसं वाटलं तुला रोपवे मध्ये? भारी वाटलं? विमानात पाच मिनिटात ना विमानात बसल्यासारखं वाटलं ना तुला?
<laughs> वाव, एकच नंबर. धुकं बघ कसं चाललंय ना, एकदम जवळून चाललंय असं धुरासारखं. हा बस बस बाबू, मा बाबूला पाणी दे आई. हा हा टायगर चल चला, भाग गो भाग गो.
एवढा मोठा आहे तर.
आपण दोन हजार तीनशे साठ पायऱ्या चढून किल्ल्यावरती येतो. ती रायगडाची समोरची बाजू आहे. मग रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट. रायगड किल्ला उंचावरती आहे. तुम्ही रायगड रोपवे प्रकल्पाने पाच मिनिटांमध्ये गडावरती आलात. त्याची हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फूट, साडेसातशे मीटर. रोपवेच्या खालच्या बाजूला एक डोंगर आहे, आता धुक्यामुळे आपल्याला दिसत नाहीये. त्या डोंगराला इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर म्हटलं जातो, कारण त्या पोटल्याच्या डोंगरावरून इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल क्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या किल्ल्यावरती तोफमारा केला. तेव्हा रायगड अकरा ते बारा दिवस किल्ला जळत होता. या रायगडाचं आधीचं नाव रायरी नावाने या किल्ल्याला ओळखला जात होता. राजाने किल्ला जावळीचे मोरे चंद्रराव मोऱ्यांकडून राजांनी किल्ला सोळाशे छप्पन मध्ये जिंकल्यानंतर या गडाचं नाव रायगड असं याचं नामकरण केलं. जावळी खोरं त्या काळामध्ये एवढं भयंकर जंगल होतं की प्रतापगड जो किल्ला आहे या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला एक कोकण दिवा आहे. या कोकण दिव्यापर्यंत खालच्या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जातं. त्याच्यावरून एक म्हण काढले, ती म्हण अशी म्हटली जाते, आपल्या डोईमधली ऊ अस्वलीच्या डोईमध्ये जर सोडली तर त्या अस्वलीचे केस एवढे भयंकर असतात की त्या केसातली ऊ सापडेल, मात्र जावळीच्या खोऱ्यामध्ये भला मोठा हत्ती सोडलेला सापडणार नाही, एवढं दाट जंगल होतं.
इतकं भारी वाटतंय ना इथं. हे बघा ना, सगळं धुकं आहे ना, असं धावून येतंय अंगावरती, असं एक नंबर वाटतंय. आता आम्ही गडाच्या पायऱ्या इथून चढतो. आता ह्या शेवटच्या पायऱ्या आहेत इथून, रोपवेच्या इथून आहे ना पटकन अशा पायऱ्या चढल्या जातात, म्हणजे थोडं कमी आहे. आणि त्या बाजूनी जर आलो असतो ना आम्ही पायवाटेनी, तर मग आम्हाला दोन तास तरी गेले असते. नो नो, अजिबात घाण करायची नाही तर. तो तुला मागं लागला टायगर, त्याला एकदा देऊन टाक तर तो गप्प बसेल, त्याशिवाय गप्प नाही बसणार. पळू नका, काय नाही करत तो, तो चावतच नाही कोणाला, त्याला जातच नाही, ते दात काढलेत आम्ही. थांब, घाबरू नका. हे बघा, हे आपले सगळे फ्रेंड्स मिळालेत परभणीचे, आहे ना?
हा
परभणीवरून तुम्ही आमचे चॅनल काय काय कराल?
सक्र
कमेंट करणार, फॉलो करणार.
कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हा का? हा. आणि हे पण आलेले आहेत रायगड किल्ला फिरायला. तर ते म्हणतायत की हा हे जो तलाव आहे ना, हा तो किती फूट आहे?
बत्तीस बत्तीस.
बत्तीस फूट आहे. बापरे, एवढी खोल आहे बाबा.
हा ताई, एक फोटो काढू तुमच्या बरोबर.
हा काढा ना, या ना. कोणा काढा, त्याच्याकडे बघायला लावू. हे टायगरचा बघून ये त्यांना, त्यांना बघून ये जा. नाही हो, फक्त पप्पी घेतय हो, खरंच घेतो. <laughs>
फोटो काढा, फोटो काढा, एक फोटो काढा.
महाराजांच्या काळातील हे बाजारपेठच ना दादा पूर्वीचं. हा जा फिरून ये जा, बाजारपेठेत जा, शॉपिंग करून ये टायगर. पण आता आता हे नाही पूर्वीसारखं, पण बघा त्या काळी किती मोठं असं हे बाजारपेठ भरलेलं असेल आहे ना. इमॅजिन करूनच आपण विचार करूनच म्हणजे हे करा, किती लांब असं हा बाजारपेठ आहे. आणि तेव्हा हे सगळं असं भरलेलं भर गजबजलेलंच असावं. टायगर गेल्या व आता इथून उडी मारू नको नाही तर पाय मोडून घेशील. कुठूनही उड्या मारतो डायरेक्ट. चल तिकडून ये जा, जा तिकडून गेलास तसा तिथून ये, इकडे ये, चल इथून ये, इथून ये, नाटकं करू नकोस. स्पायडरमॅन बनतोय नुसता, उड्या मारतो इकडून तिकडून. बघ कसं वाटतंय, छान वाटतंय. हा
की अंधार फार झाला, की अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आणि मित्रांचे रस्ता आहे.
येतो बाबुली, नाही यायचंय? बरं वाटतंय तुला इथं? हा इथंच बसायचं का? चल घरी, चला चला, तिथून येतो. बरं बरं, चला चला, भागो चलो. मावशी काय ह्याच्यात?
ताक आहे ताक.
ताक आहे काय? अच्छा. बाजारपेठेत बघा इथं कसे बसलेत या मावश्या, पाणी ताक घेऊन. मावशीने अजून टायगरला बघितलं नाही माझ्या वाटतं, नाही तर घाबरल्या असत्या. आपण भेटलेलो मगाशी,
एक वेळेस भेट झाली.
आता परत दुसऱ्यांदा. हा ऐका रा, ऐका रा, कुठ The German.
हो, कुठला चॅनल तुमचा? The German.
आणि टायगर मम्माज ब्लॉगला हा व्हिडिओ येईल आपला. नजारा बघा ना इथून, काय भय भन्नाट आहे, भयंकर भन्नाट आहे हे ना. आणि माझा पोरगा बघा किती हुशारीने वरून चालतोय, खाली दगडी टोचतायत खाली तर, है ना, एक नंबर.
अरे बोला.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ए इकडे मम्मा इकडे शोधतोय, कुठे गेली कुठे गेली? आ गई, चलो.
हा, त्याच्यामुळे मग तो खूप, आमचा पण सेम, तो पण एवढा हुशार नाही, खूप हुशार आहे.
हा
मिस्टर पण बघतात.
हो काय, कुठे राहायला तुम्ही?
हो, आम्ही कर्जतला आहे.
अच्छा अच्छा, चला thank you.
Thank you. हा, टायगर.
हा हा, तर आपले सबस्क्रायबर भेटलेले रायगड किल्ल्यावरती. वाव, इथून व्ह्यू बघा.
तिकडे आहे टकमक टोक, तिथे जायचंय आपल्याला. ते बघा, ते टकमक टोक आहे आणि आपल्याला जायचंय इथून आणि आपण आलेलो आहोत आता या वरच्या बाजूने.
इथं बघा आलोय आम्ही आता टकमक टोकापाशी. बाबा टकमक टोक बघवत नाही खरंच, डोळे टकमकतायत आणि खाली धबधबा वाहतोय. ही पायवाट आहे, तिथून बघावं तेवढी नजर आपली दूर जाते एकदम. हे बघा ती उंचावर आलोय. सह्याद्रीचे डोंगराच्या पर्वत रांगा कशा दिसतायत. टकमक टोकापासून आता आम्ही निघालो. तर मी टायगरला इकडे आणलं नाही, कारण ना टायगरचं काय झालं, खूप चालल्यामुळे त्याचे पाय जास्त दुखावे नाही म्हणून मी त्याला आईच्या इथे बसवून आली. आईजवळच, आईला म्हटलं याला घेऊन बस है ना, उगाच जास्त रिस्क नको, बिचाऱ्याचे पाय दुखतील म्हणून. त्याला एवढी चालायची सवय नाही आहे, तो चालतो पण जास्त मग धापा टाकतो आणि मग नंतर त्याला हार्टला जास्त असे असे त्याचे ठोके वाढतात, म्हणून मी त्याला तिथेच बसवून आली. तर आता आमचं टकमक टोक बघून झालंय.
पहिलं आलंय.
ए पट्टा घेऊन आला टायगर, पडशील, पट्ट्या सकट आलाय. हो वाट बघत बसलेली तू माझी.
खाली पड.
अगं बाई पाय दुखायला लागली असेल ना बाबुलीची. हा चला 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 चला, थांब पट्टा काढ पट्टा काढ. तू बसलाच नाही. हा चला चला आईजवळ बस. आई हा बसलाच नाही खाली. चला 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 चला, वाट बघत बसलाय का माझं बाळ ते. तर किल्ल्याची बघा रचना इथं दाखवलेली आहे फोटोच्या माध्यमातून. चला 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 चला, येते बाबा, थांब ना जरा. महाराजांचं सिंहासन आहे इथं आहे बघा.
ये ए टायगर, नादी लागू नको त्याच्या. अरे पर जवळ गेलाय. दोस्ती दोस्ती <laughs> दोस्ती झाली टायगर. फ्रेंडशिप केली, फ्रेंडशिप केली. जायचं का टायगर? जा जा पाण्यात आंघोळ करून या. जातो जातो पाण्यात, जा आंघोळ कर, जा जा ना. त्या बघ कशा बसल्यात पोहत बघ. तुम्ही सगळे गाईड आहात ना?
हो, नमस्कार.
नमस्कार. तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही इथले हिरकणीवाडी गावचे आहोत.
हिरकणी गावचेच आहे.
हो, तुम्ही कुठून आलात?
हिरकणी बुरुज कुठं?
हा, अं, जो आता तुम्ही रोपेला खाली जातात ना, हा पूर्ण हिरकणीचा कडा आणि खालचं गाव ते हिरकणीवाडी गाव.
हिरकणी बुरुज. हा अच्छा, असं आहे का? आम्ही तिकडे मागे शोधत होतो मागाशी.
हा, नाही, घाटकोपरला.
आम्ही मुंबई घाटकोपरवरून आलो. हां, भटवाडी, खंडोबा मंदिर.
घाटकोपरला कुठे? भटवाडी. आमची कामराजनगर आणि गारोडेनगरला आमचे रिलेटिव्ह असतात जास्त करून.
हा अच्छा, म्हणजे हिरकणी बुरुज हाच काय रोपवेचा?
हो.
अच्छा, चला आता परत आम्ही रोपवेनी जातो इथून. काय झालं, कुठून जातोय आहे ना? परतीचा प्रवास चालू झालाय आमचा रोपवेचा. हो बाबू, खाली बस, खाली बस. आता दरवाजा नाही उघडणार. हा, आणि इथून आहे हिरकणी बुरुज. तर हिरकणी बुरुज आपल्याला इथून काही दिसत नाही आता, कारण धुक्यामुळं. आणि ती खाली आहे ती हिरकणी वाडी. कांटाण्या बसल्यात माझ्या हवेनी. खाली बघा किती खोल दरी आहे.
आपण नाही का गाण्या बोलत नाही.
किती फास्ट रोपवेला स्पीड इतका आहे ना, बसल्यावर समजत नाही आपल्याला, जाणवत नाही. पण कांटाळे बाहेर असं काना काढला ना तरी हवा किती येते फास्ट मध्ये. आणि हे बघा, आलो जरा जवळ आता. आता थोडं थोडं दिसायला लागली घरं, है ना. टायगरला वर बस बसते, पण टायगर काय वर बसायला तयार नाही, खालीच बसलाय. नाहीतर तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही मस्त बसले वरती आणि टायगर नाही. तर टायगरची सीट आहे बघा, ही टायगरची सीट आहे. पण टायगर काय आहे, खालीच बसायला त्याला बरं वाटतंय, कम्फर्टेबल. तर आता आम्ही आलो. खूप खूप मस्त असा अनुभव येतो या रोपवे मधून.
अरे इथे चार तेहतीस चार.
आलो आता उतरणार तिकडे.
बाहेर इकडे ये जायला आपल्याला. नाही जाताना आता बाहेर.
हा चला आलो आम्ही, आता उतरणार, परत जायचं आम्हाला.
चार मिनिटं लागले, चार.
मस्त मज्जा आली. एक राऊंड अजून मारा ना. <laughs> तर इथं बघा आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि इथं रोपवे वरतीच आहेत हे सुद्धा ड्युटीला आहेत ना रोपवेच्याच, रायगडच्या रोपवेला ड्युटीला आहेत आणि इथं इकडच्याच बाजूच्या गावचे आहेत.
इकडे इकडे.
तर त्यांनी आता टायगरला ओळखलं, टायगरबरोबर फोटोशूट वगैरे सगळं झालेलं आहे. चला दादा, हा भेटू पुन्हा. चल बाबू. आता इथे हॉटेलमध्ये आम्ही आलोय आणि मिसळपाव घेतलाय. हे बघा मस्त अशी झणझणीत मिसळ. ही कशी आहे? चांगली आहे ना? तर आता मिसळपाव वरती मस्त ताव मारतो आणि पोट खूपच भूक लागली आता आम्हाला. पहिले पोटपूजा. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.